नमस्कार, आपण पाहत आहात एस बी नाईन मराठी, समस्त बहुजनांचा आधार. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
महासंघ व राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघाच्या वतीनं मान्य श्री उपाध्यक्ष सांगली जिल्हा दलित महासंघ मान्य युनुस भैया कोल्हापुरे, त्याचबरोबर उपाध्यक्ष राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघ निशिकांतजी आवळेकर साहेब यांच्या पुढाकारानं खऱ्या अर्थानं हा इफ्तार पार्टीचा अतिशय चांगला सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. हा सोहळा संपन्न होत असताना आनंद होतोय की या सोहळ्यामध्ये आम्हाला सहभाग घेता आला आणि आम्हाला या ठिकाणी बोलवलं, खूप अतिशय बरं वाटलं. सामाजिक सामाजिक शैक्षणिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये आपल्या ह्या व्यवस्थेमध्ये आपण एक समध सर्व धर्म समभाव अशा पद्धतीनं राहतो, एक माणूस म्हणून राहतो आणि आपल्या रूढी परंपरानुसार धर्मानुसार असे कार्यक्रम उपक्रम आपण घेत असतो. घेत असताना प्रत्येक प्रत्येकानं प्रत्येकानं स्वतःची जात धर्म पंथ सोडून अशा विविध कार्यक्रमामध्ये उपक्रमामध्ये सहभाग घेऊन आपण एक चांगलाच माणुसकीमध्ये एक सलोखा निर्माण होईल, माणुसकीमध्ये एक माणुसकी चांगली जिवंत राहील अशा पद्धतीचा संदेश देण्याचं काम खऱ्या अर्थानं आजच्या पार्टीच्या माध्यमातून होतोय असं मला वाटतंय. होत असताना समता, स्वातंत्र्य, न्याय, बंधुत्व ह्या विचारधारेवरती ही समाज व्यवस्था असली पाहिजे. या देशामध्ये जाती जातीमध्ये देश तिरस्कार, असमानता, शत्रुत्व निर्माण करणारी ही व्यवस्था या देशामध्ये निर्माण होतेली आपल्याला दिसते. तरुण सर्वसामान्य गोर गरिबांच्यातली जी लोक आहेत अशा मंडळींची डोके फडकवणे, दंगली घडवणे, जाती जातीमध्ये द्वेष, तिरस्कार, असमानता, शत्रुत्व निर्माण करणे, अशा व्यवस्थेला आपण अशा सर्व म्हणालो राहतील. पुढच्या वर्षी भैया आणि राणेसाहेब यांचा आम्हाला इथं योग येईल आणि आपला सामाजिक सलोखा, नातं, प्रेम, जीवाभावा. जय हिंद, जय.
जिल्ह्यातील सर्व प्रमुख दलित महासंघाचे सर्व पदाधिकारी, कामगार, राष्ट्रीय कामगार बहुजन कामगार महासंघाचे सर्व अधिकारी, आमच्या रामानंदनगर गावचे सुपुत्र राणे साहेब आणि युनुस भैया कोल्हापुरे यांनी आयोजित केलेल्या या कार्यक्रमात इफ्तार पार्टीच्या आज मुस्लिम समाजातर्फे या इफ्तार पार्टीचं आयोजन केलेलं आहे. या इफ्तार पार्टीच्या निमित्तानं मी एवढंच सांगतो की ह्या रामानंदनगरमध्ये बारा बलुतदार सर्व समाजाचे लोक राहतात. मी अध्यक्ष मंडळी आज जिल्ह्यावरून तुम्ही आलात. आमच्या या रामानंदनगर गावचं लौकिक एक अनोखं असं एक वैशिष्ट्य आहे की या रामानंदनगरमध्ये आम्ही समाजात कधीही भांडत नाही. आमचं कौतुक आहे. जर इतर गावामध्ये जर कोण आमच्या समाजात भांडणं लावायचा प्रयत्न करत असेल तर त्याला धुडकावून लावण्याची क्षमता आमच्या सर्व सर्व स्तरातल्या राजकीय पक्षातल्या सर्व नेते मंडळींच्यात आहे. अशा वेळी आम्ही काय करतो की एकत्रित येऊन आम्ही सगळी त्याच्यावर विचार करून खरंच जर काही चुकलं असेल तर आमच्या लोकांना आम्ही दाखतो किंवा त्याला थांबवतो. पण समाजात आम्ही कधी तेढ निर्माण होईल असं कधी आमच्या ह्या रामानंदनगरमध्ये होऊ देत नाही आणि इथून पुढं कधी होणार नाही हेही शब्द तुम्हाला देतो. ह्या निमित्तानं मी मुस्लिम समाजाला सुद्धा सांगतो की आज देशात बरंच काही वेगवेगळं वातावरण चालू झालेलं आहे. समाजा समाजात तेढ निर्माण होईल असं काहीतरी प्रत्येक ठिकाणी आज टीव्हीवर बघितलं की आपल्याला ते बघायला चित्र मिळतं. पण आपल्या सगळ्यांची जबाबदारी आज रामानंदनगरमधले सर्व मुस्लिम असतील, सर्व धर्मातले आपले लोक असतील, हिंदू असतील, मागासवर्गीय असतील, सगळ्या समाजाच्या लोकांना माझं एक एवढंच कळकळीचं विनंती आहे की खरंच त्याची काही गरज आहे का आपल्याला? आपल्याला प्रत्येकाला धर्माचा किंवा आपल्या धर्माचं प्रेम आपल्याला असायला पाहिजे, हे निश्चित असायला पाहिजे. पण त्याचबरोबर आपण एक मानवतेच्या धर्मात सर्वप्रथम आपण जन्माला आलेलो आहे. आपला धर्म सर्व सर्वप्रथम असेल तर तो मानवतेचा आहे. त्या धर्मात आपण जन्माला आलो, ते धर्माची झालर प्रत्येकाची वेगवेगळी असू दे, पण त्या निमित्तानं आपल्याला भांडणं गरजेचं आहे का? आपण भांडायला पाहिजे का? आज देशात सगळीकडे वातावरण चित्र बदलत आहे. मी तरी असं म्हणेन की रामानंदनगरमध्ये आज आपण सगळ्या देशात जरी काही हाहाकार झाला तर रामानंदनगरमध्ये होणार नाही याची आपण काळजी घेऊ आणि आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की आपण त्याला ते पूर्ण पाडू. जर कुठं जर काही शंका अडचण अशी कधी वाटली तर आपापसात आपण एकत्रित येऊन त्याला न वाडीचार लावता की किं किंबहुना आपण पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा न जाता आपल्या आपल्या विचार विनिमय करावा आणि मी आपण त्या विषय सोडवावा एवढंच मी यापेक्षा ह्या निमित्तानं अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
त्याबद्दल मुस्लिम समाज आणि युनुसभाई, तुम्ही हा जो कार्यक्रम घेतला, बाकीच्यांची नाव मला काही पाठ नाही आणि आम्हाला बोलून त्याबद्दल आभार मानतो. मुस्लिम समाज हा माझ्यासाठी काही नवीन नाही. बहुजन क्रांती मोर्चाच्या वतीनं वामन मेश्राम साहेबांना N R C C I हे जे आंदोलन छेडलं होतं तेव्हा जिल्हा प्रगणक म्हणून माझी निवड करण्यात आली, सांगली जिल्हा. आणि सांगली जिल्ह्याची निवड केल्यानंतर प्रत्येक ठिकाणी, मला वाटतं ह्या मशिदीत सुद्धा मी येऊन गेलो, प्रत्येक ठिकाणी आम्ही मिटिंगा घेतल्या आणि सांगितले की आपण या विरोधात आवाज उठवला पाहिजे, आपण आंदोलन केलं पाहिजे. त्याचे एक सांगलीमध्ये एक मोठं आंदोलन घ्यायचं ठरलं मुस्लिम समाजानं आणि त्याचं सांगलीमध्ये ती आंदोलनाची तारीख ठरली, वेळ ठरली, आम्हाला माणसं किती येणार काय माहीत नाही, पार्किंग माहीत नाही, बाकीच्या गोष्टी माहीत नाही. पोलिसांनी आदल्या रात्री मिटिंग लावली आणि सांगितले की बाबा तुमची माणसं किती गोळा होणार.